नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पावसाळ्यात मिळणारी रानभाजी कुरडूची भाजी कशी बनवायची ते पाहतोय. तर ही कुरडूची भाजी चवीला तर अतिशय छान लागते, पण ह्यामध्ये काही औषधी गुणधर्म असल्यामुळे ती आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढीच फायदेशीर आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी जुडी एवढी कुरडूची भाजी घेतलेली आहे. कुरडूची भाजी आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची. तर धुवून झाल्यानंतर आपल्याला ही निथळण्यासाठी एखाद्या चाळणीवरती काढून घ्यायची आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ह्या भाजीतलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निथळलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ह्या भाजीतलं पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ही कुरडूची भाजी चिरून घ्यायची. तर कुरडूची भाजी चिरत असताना खूप बारीक अशी चिरायची नाही, ती शिजल्यानंतर मऊ होते आणि खूप असा लगदा होतो, त्यामुळे थोडीशी जाडसर आपल्याला चिरून घ्यायची. आता आपण ह्या भाजीला फोडणी घालून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरं टाकायची, पाव चमचा मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडले की ह्यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकले. आता हे छान परतून घ्यायचे. आता हे परतल्यानंतर ह्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या जाडसर अशा ठेचून टाकलेल्या आहेत. आता लसणाला ब्राऊन रंग आला की ह्यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा अशा पद्धतीने जाडसर चिरून टाकायचा. कांदा छान मऊ झाला, त्याला थोडासा लालसर रंग यायला लागला की ह्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ, म्हणजे फोडणीला पुरेल इतपत आपल्याला मीठ टाकायचं आणि पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं छान असं परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे. भाजी टाकल्यानंतर ही फोडणी बरोबर व्यवस्थित अशी मिक्स करायची. तर इथे तुम्ही पाहू शकता आत्ता जी भाजी आहे ती खूप जास्त अशी दिसत आहे, पण ही शिजल्यानंतर अगदीच कमी होते, त्यामुळे आपल्याला ही सतत परतत राहायची आहे, हलवत राहायचे, मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि एक ते दीड मिनिट आपण ही भाजी परतल्यानंतर ह्या भाजीचा आकार कमी कमी व्हायला लागतो. तर इथे तुम्ही पाहू शकता ज्यावेळी भाजी आपण कढईत टाकली होती त्यावेळी पूर्ण कढईभर भाजी होती. दोन मिनिट परतल्यानंतर अशा पद्धतीने अगदीच क्वांटिटीमध्ये कमी ही भाजी होते. आता ह्या भाजीला पुरेल इतपत आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे. तर ह्याच्यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला स्लो फ्लेमवरती भाजी शिजवून घ्यायची. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण उघडून घेतलं आणि भाजी छान मिक्स करून घेतली. तर इथे आपण भाजी कितपत शिजली आहे हे चेक केल्यानंतर साधारण सत्तर ते ऐंशी टक्के एवढी आपली भाजी शिजलेली आहे. आता ह्यामध्ये टाकूया जाडसर वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट आपल्याला थोडंसं जाडसरच टाकून घ्यायचं आहे. दाताखाली शेंगदाण्याचा कण आला की तो चवीला अतिशय छान लागतो. आता शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर छान मिक्स करायचं आहे. साधारण दोन मिनिटासाठी ही भाजी आपल्याला परतून घ्यायची. सत्तर ते ऐंशी टक्के आपण अगोदर भाजी शिजवली आहे, वीस टक्के आपली भाजी ही परतत असताना शिजली जाते. मस्त अशी आपली कुरडूची भाजी इथे आपली तयार झालेली आहे. चवीला अतिशय छान लागते. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये आपण ही भाजी काढून घेऊया. तर ही भाजी आपण चपातीबरोबर खाऊ शकता, पण ही भाकरीबरोबर अतिशय चवीला छान लागते. ह्या भाजीबरोबर जर गरमागरम भाकर असेल तर एकदम मस्त लागते. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.